नमस्कार मित्रांनो, माझं नाव मनीष नाथ, तुमचं स्वागत करतो मी कोकणी कोंडवाडकर या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, 2-3 दिवस गावी भरपूर पाऊस पडत होता आणि शेतीची कामंसुद्धा गावच्या माणसांची रखडली होती. पण आता पाऊस नाही आणि पेरणीच्या कामाला सुरुवात केली. आणि आपलं कोकण जे आहे ते पावसाळ्यामध्ये किती सुंदर असं दिसते तुम्हाला देखील माहिती आहे. आणि आता चाललो आहे मी मुंबई सेंट्रलला. मुंबई सेंट्रलवरून बस पकडायची आहे आपली लालपरी 10:30ची मुंबई पन्हाळजे आणि तिथून मग गावी जायचं आहे. तर आता आपल्या चॅनलवरती गावच्या व्हिडिओसुद्धा येतील, त्या नक्की पहा, कशा वाटतात त्या कमेंट करून कळवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता आहे नालासोपारा स्टेशनला आणि आता इकडे चर्चगेट गाडी लागले 8:36ची आणि हीच ट्रेन आता आपल्याला पकडायची आहे. मित्रांनो, नालासोपारावरून ट्रेन पकडले आणि बसायला पण घेतलंय. मुंबई सेंट्रलला आलोय आणि इकडे बघा फ्लॅट क्रमांक 2 वर खेड पन्हाळजे, उन्हवरे, गुहागर, कौसाल, रत्नागिरी, संगमेश्वर, महाबळेश्वर ते बस लागणार वाटतं. इकडे इकडेच लागतात, इकडे आता इकडेच लावतात त्या. मित्रांनो, बघू शकता आपल्या इकडे आता मुंबई पन्हाळजे बस लागले आणि बस एकदम टायमात आली आहे. वाजले आता बरोबर 10:30 आणि बस आता सुटली आहे मुंबई सेंट्रलवरून. मी नेहमी गावी ट्रेननी जातो किंवा नालासोपारा खेड ST पकडतो. बऱ्याच दिवसांनी मुंबई सेंट्रलवरून निघालो आहे आणि कधी गावी पोचतोय असं झालंय.
आता वाजले 12:30 आणि बस आले पनवेल डेपोला. पनवेलवरून बस सुटली आता. 1:30 वाजलाय आणि आता पेणला आलोय आणि इथल्या बस डेपोमध्ये लाईट गेले. मित्रांनो, 4:30 झालेत आणि बस आता खेड डेपोला आले आणि इथून आता आपल्याला गावी जायला 2 तास लागतील. खेडपासून गावचं अंतर 42 किलोमीटर आहे. खेडवरून बस सुटली आता.
मित्रांनो, 7 वाजलेत आणि आता उतरलोय गावी. इकडे बस थांबले, इकडं मालवाडी आहे आणि मालवाडीतील राधाकृष्णाचं मंदिर आहे इकडे. आणि आपल्या कोनवाडीचं प्रवेशद्वार. वाडीमध्ये जातोय. इथून पहिल्या वाडीतील घर आहे. आणि इकडे दुकान आहे आणि भाताची चक्की आहे. बाबा, इकडे मंदिराचं काम चालू आहे. इकडं आपलं बजरंगबलीचं मंदिर आणि आता नवीन मंदिर बनते, त्याचं काम चालू आहे. घरी पोचतोय आता. मित्रांनो, छोटासा व्हिडिओ होता प्रवासाचा आणि आताच्या प्रवासाचा व्हिडिओ थांबवतोय. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला, आणि पुढचे येतील ते व्हिडिओ पहा.